गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी. जया सागरच गाजत या नाव,
गाजतय का नाही?
ताईंच्या कष्टाला तोड नाही राव.
हाय का राव तोड?
हे जया सागरच गाजत या नाव, ताईंच्या कष्टाला तोड नाही राव. एकमेकांची त्यांना हो साथ, फॅमिली यांची लई जबराट.
अहो लय जबराट.
चर्चा चाले हो खरोखरी, चर्चा चाले हो खरोखरी. गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ.
बघा कशा महाराणी झोपल्यात. ऊन आलंय डोक्यावर. ही पोरग तरी राहिलाय का बिगर आंघोळीचा? अजून कधी उठलाय पोरानं आंघोळ केली? कुशाला बाया झोपून घेतलाय. हाय का लाजचा पत्या? हा हे तर कोण करायचं का काय पाणी? उठावीला उठाव. बघा नाटक कशी आहेत.
अहो, मला बरं वाटणार, रातभर झोप नाही मला, डोक्याला बाम लावून झोपले होते मी, माहितीये का?
आपण काम कोणी करायची?
अहो काम काय होतच राहतं की, तर मला ब- जीवाला बरं तर काम होतेच पुढं.
कवाशी होत्याला कोणाला ठावाय घाला आमच्या पोटाला बिबवा. आता आम्हाला जेवाय खवाय लागतंय म्हणून बरे आपली झोपून घेते चांगली.
काय चाललाय?
हा काय कालवा झाला बघा, झोपण्याची पद्धत आहे.
अहो अहो म्हाताऱ्या बाया सुद्धा गुडघं दुखतात तरी त्या कामाला जाते त्या.
हा मग जाते की मी कामाला.
आणि लवकर.
ते तुमच्या मनात इच्छा आहे जावा कामाला. तो लोक बी तसला बोंबलत हिंड्या. त्या अर्जुन दादाच्या जोडीने तो उठतो की चालायला लागतो आपला, घेतो पाच पन्नास की त्याचा त्याचं काम त्याला. आणि तुझी ही नाटकं असली बरं वाटाना तुला. आता चांगले होते खाऊन पिऊन चांगले, मग कुशाल म्हणते बाया रात्री जेवून खाऊन झोपले म्हणते मला बरं नाही. हा हे काम होतात ना आता वर करल झक मारल तिची. तिला काय काम आहे का? मग तिला ती तू वाट बघती कवा हे करल आणि मी आयत खाईल.
अहो काय किती बोलतात नुसतं तुम्ही, कधी काम करत नसल्या आणि एक तर कधीच्या काय मी आजारी पडले तर तुम्ही एवढं टेव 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 लावली नुसती माझ्या माग.
किती बोलताय
काम काय करतच राहील की मी.
बर का? नवरा बायको माझ्या उपकार करत नाही तर तुम्ही नाही मला खाया घालत, मी तुम्हाला घालती. मळून चोळून अजून घालायचं का तुम्हाला मी? होय. आणि तो बी करणीचा कांदा कसला कुठे गेलाय दिवटा जरा आमच्या बापाला बोलवून करणीच्या कांद्याला पळ. बस झाली नाटक. कुठवर नाटकाचा सोंग घ्यायची होय का? हा
नाटक करते बाई तर मला काय हौस आले का सांगा बरं? मला हौस आली का? मी आजारी पडली एकतर, माझं डोकं दुखतंय, रातभर मला झोप नाही, माहितीये का तुम्हाला? हा
मग एवढी काय राग राग आली माझ्या अंगावर? तिकडं उशी आपटली की इकडं अंगावला आपटलं. हा,
मग तुम्ही किती बोलताय मला, नुसतं टिटवीने टेव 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 चाललंय. म्हातारा बाया जाते त्या रानात कामाला, माहितीये का तुम्हाला?
मग जाते की मी बी कामाला, कामाला जाते आता.
हा नुसतं
तुम्हाला ती तुम्ही वाट बघताय माझी, कधी कामाला जाते ती. तसला अंगाव बिगाव यायचं नाही, धरून जिभेला घरा घरा फिरवून येतं आपटीन तुला. मला काय सांगायचं तू होय ग? हा, आणि असलं मला बोलतेस काय माघारी अजून उलट सुलट? लय तुझी जीभ हलती चरचर.
जाऊ द्या हो ताई, तिला बरं वाटा नाही. हा
अगं बरं वाटाना तू आली ना नेताळगुजी शिकवायला, कसली बोलती ती नाही तुला ऐकाय आलं बाई होय?
जया किती बोलतीस ग सासूला, असं नाही बोलायचं. तुला आईने शिकवलंय का नाही बोलायला? ज- मोठ्यांचा बारक्यांचा विचार करून बोलावं. हा आईला अशी बोलली असतीस का तू? खरं सांग बरं.
तुम्ही तर गप्पच बसा. तुमच्या घरी काय चाललंय ते बघा, किती वाद आहेत तुमच्या घरी बघा. दुसऱ्यांचं काय स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, असं झालंय तुमचं.
अगं काय तरी अशी बोलतीस हा? चांगलं सांगाय गेलं म्हणून असं उलट टांगाय नेतीस मला. हा चांगलं सांगते की मोठ्यांना असं नाही बोलावं. हा सासू आहे किती किती केलं तरी सासूला असं बोलतात का ग?
तिला वळण तेवढं असतं तर नसती ना बोलली. कशी बोलती माघारी बघितलं का? वळण पाहिजे तेवढं का त्याला वळणाचा पात्या बोलायला.
मोठ्यांना बोलायची तरी पद्धत आहे का? पालत्या घड्यावर पाणी जाते माझी मी ताई.
जा जा, कोणी बोलावलं नव्हतं तुम्हाला.
हो, तुला चांगलं सांगाय आली म्हणून तुला लय राग आला ना तिचा. आता ती चांगलं सांगत होती, तुला वाटलं की माझ्या बाजूने बोलते म्हणून तुला कशी तिला गोड बोलशील? नाही की बोलायचीच.
येतात आमच्या घरात आणि डोंगरा करून जाते ते. त्यांना काय घेऊन जाणं पडलंय आमच्या घरात काय चाललंय ते. मी आता कामच करत नसते, आता चालली मी.
जा की बघल नवरा आल्यावर. मला तरी काय घेणं देणं आलंय, मी बी पोराला घेऊन बसती. हा, मी मी काय करत असेल? मी करत नसती बस.
काय नाही काय नशीब कुठं तरी उघडतंयच की. अरे पैसा नसला तरी आपलं नशीब काय देवासारखा मी माणूस आहे. कोण नाही कोणतरी पाखरू गावतयच. अरे बरं मी तरी गावात गेलो नाही तर पैसे त्या सागरच्या ताब्यात गेलं असत. ही लय भारी आयडिया झाली. आता सागरला कळू नाही मी तरी काय करतोय तर सागर माझा जीवाभावाचा मित्र काय कापतोय मला, काय नाही करू शकत मला ते. आला तर आला.
अर्जुन दादा घरी गेलतो की बघायला.
कशाला?
कशाला म्हणजे तुम्ही त्या पंख्याकडनं पैसे घेतले वय?
अरे नाही, मी कशाला घेतोय पैसे? तुला माहित आहे ना माझा स्वभाव, मी कधी कुणा संग गद्दारी करत नाही. थांब जरा एक मिनिट.
आता पंक्या म्हणला अर्जुन दादाकडे पैसे दिले तुझं कामाचे.
कोण पंखे? मी नाही ओळखत पंखे पंखे.
तर थांबा, मला नीटच बसून द्या. पंक्या ओळखत नाही. आ तू टपरीवर पैसे ठेवून लेला.
हो बाबा, माझं काय डोकं खाऊ नको. एकतर मला घरचं टेन्शन, तू टेन्शन द्यायला इथं हात नका लावू. मी माझ्या पदर पैशाचे आणि तू कुठं आलाच माझ्या पैसे उपाट सोळ्या.
आ तुमच्याकडे दाता हा ना रुपया नाही दाता. हा हे बारीतली. अयो अर्जुन दादा, माझं तर पैसे नाहीत ना, खरं सांगा.
थांब बाबा, काय डोकं खातोय? एक तर नको नको जीव झाला. मी घरातनं कसा बाहेर पडतोय, कसा नाही कसा राहतोय तुला का माहिती? त्या ताला माझं डोकं खायला तू इथं.
अर्जुन दादा, माझ्या कामाचे पैसे आहेत, तुमच्याकडे पैसे नव्हतं.
हो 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 माझ्यावरती फक्त विश्वास ठेव, मी कधी गद्दारी करत नाही. सागर, तुला घ्यायचे बेचे का असले तर घे. हा.
मला नको अर्जुन दादा. हो का, तुम्ही माझा जीव आहे, तुम्हाला माहित आहे. एक तर मला दोन तीन आठवड्यातनं काम लागलेलं लागलेलं का नाही खरं सांगा, म्हणून मला पैसे भेटलेलं व हा पैसे खरंच नाहीत ना घेतले तुम्ही. ते पंक्या म्हणतोय तुमच्याकडे दिलेत, खरं सांगा की.
दादा सागर, तू बी माझा लय भारी जीवाचा मित्र आहे. अरे सका भावाला काय करतो असा तू माझा मित्र आहे. भावाला गद्दारी कर पण मित्राला नाही. घेतल्यात आज मी घेतल्यात.
आणि कुठे आहेत मग द्या की.
आता अरे देणार उद्या पण झाल्यात खर्च. अरे
खर्च
आता हे बी तू तू एक पैशाची घेतली होती म्हणून म्हणतोय.
तुमचे पैसे कुठे गेलेत?
आणि माझं बी त्याच्या आधी सर्वच पैसे गेले. तेच काय पण मी म्हणू नको कोणाला माणसांना, मी बायकोचं बी पैसे चोरलं होतं.
काय अहो अर्जुन दादा, हा एक तर मला कधी आमुशाला काम लागलेलं ते आता पुनवला लागला, असं झालंय माझी गत. तुम्ही त्यातनं बी माझे तरी म्हणलं तुमच्याकडे रुपया नसतो आणि हजार रुपयाची क्वार्टर तुम्ही पेलाय. हा माझ्या पैशाच, माझ्या पैशा
काळजाचा तुकडा ऐकला का तू माझ्या? तुला आज उद्या देणच की मी.
काळजाचा तुकडा पातेल्याला लावून करपावला तुम्ही राव. अवघड केलं माझं, चेष्टा नाही.
अरे सागर, रागवू नको.
बर जाऊन दे आता, झाले झाले. आणि का वहिनी म्हणत होते पैसे चोरलेत तुम्ही.
अरे पैसे चोरलं पण माझी ह्याची बी बोंब झाली आता. आता तुझं पैसे घेतलं म्हणून मला आयुष्यपत्र जेवण वाचून मारू नको. तुझा पैसा मी देणार, जेवण चारून देणार चुटकी वाजवून.
काय
अर्जुन दादा म्हणतात.
म्हणजे माझे पैसे ते पैसे घालावलं, तुम्हाला जेवण देतो. अरे गुरु इथं भेटला वर नका भेटू.
ह्याला मैत्री नाहीत म्हणत. अरे सागर, मित्राची काय मित्रालाच असते.
आपण मी काय म्हणतो, मित्राची वड मित्राला असते. एवढं मित्राचं पैसे घेतलेलं ना, हा हजार रुपयाची क्वार्टर आणली माझ्या पैशावर, ती म्हणाय ना आईजीच्या जेव्हा बाईजी उदार, तशी तुमची गत.
हा, ते द्यायचीच्या जीवा पाहिजे न काय लखा एवढं बोलतात नाही. एक तर मी दोन दिवस माझ्या पोटात तुकडा नाही राहून दे माझ्यासाठी आता काहीतरी कर. चला आपण जाऊ घरी, माझ्यावर नका टेन्शन घेऊ.
कोणाच्या घरी?
आता माझ्या मित्राशिवाय कोणाच्या घरी जाणार आहे मी?
जेवाय नाही बाबा नाही तुम्ही अर्जुन दादा.
नाही. काय काय एवढा सकाळ असून मी असून असो काय करतोय काय? भावाला ओळखत नाही मी मित्रासाठी.
बर चला जाऊ द्या, बर चला जाऊ द्या, पैसा काय आजचा उद्या तुम्हाला जेवाय नेतो, जाऊ घरी जेवाय.
अयो.
आता काय करायचं, आमच्या बी पाटी पोटी देवाने दिल्यात की आम्हाला कळतंय. माया नाही बाया, माया हाय की आम्हाला बी, माया कशी नाही, पण आता करायचं बरं नाही म्हणल्यावर मी बी आता हे काही झाडून नाही, हे भांड्याचा पाळा पडलाय आमच्या उरावा अजून, एवढं धुणं धुतलं करायचंच नाही म्हणल्यावर एवढीच रगेल म्हणल्यावर काय करायचं आता. पारूस अजून कचरा निघाला नाही कुणाचा असेल का कुणाच्या दारात अशी घाण. हा
झालंय काय ताई? हा
काय झालंय नाही म्हणते करायचं म्हणल्यावर नाही औषध आहे का? ह्यो कपडे धुतली आता ह्यो भांडी एवढी उराव, पारूस अजून झाडलंय का सकाळपासनं? हा
असू द्या, तिला बरं वाटा नाही म्हणून क- केलं नाही तिने. काय होतं एक दिवस केलं म्हणून.
आणि तुम्हाला बरं, तुम्हाला कोणी बोलावलं होतं दोघींना?
आलोय आम्हीच बायानो, राहू दे, समजून घे रे का बाय. हा
समजून घे. बरं आला की हिताला की तुम्ही दुसऱ्या तिथं काय चाललंय बरं कान लावून बसलेला असता.
आई मला बरं वाटलं नाही म्हणून मी ठेवलं भांडी, नाही तर मी घासले नसते का? मी काय काम करत नाही का सांगा बरं?
पण आता तो मागाशी म्हणली ना डायरेक्ट मी नाही काय करणार.
मग तुम्ही हात धुवूनच लागलाय माझ्या मागं की कामच करा नाही, एवढ्याच उशिरा उठते हिन तेन किती काय काय बोलत होता तुम्ही.
बघितलं का घरात बी लय स्वच्छ तुझं घर चकाचक सगळा राडा घरात. रोज तुला बरं नसतं का?
माझं झालंय फक्त, नाही तर मी रोज काम करते की काम करत नाही का?
रोज काम करती.
काय अहो आई, एक दिवस तुम्ही समजून घेऊ शकत नाही मला. हा मग हात धुवूनच लागलाय तुम्ही माझ्या माग, पाणी पिऊ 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 तुम्ही आता बोलताय सारखं.
मग नाही बोलावं तर काय करावं तुला होय का?
सागर, काय नका तुझ्या घरी काय कालवा चालला का काय?
हा
कालवा नाही अर्जुन दादा बोलत असते, या तुम्ही इथं. आई बर चल, अर्जुन दादाला मला लई भूक लागली.
बोल की.
अर्जुन दादा कालपासून जेवला नाही, बायकोने दिला हाकलून बाहेर. आमच्या दोघाला मस्त मध्ये जेवायचे.
भांडे घास ना आधी.
भांडी मी काय बोलते का तू भांडी?
हा हा, भांडीच घासायची, कारण बायकोने अजून हे पारोसा कचरा काढलाय का बघ की महाराणी झोपली सकाळपासून, धुणं मी धुतलं. हा भांडी ही आणून ठेवल्यात, कशा तर तुला जेवाय द्यायचं? टोपल्या तुकडा आहे का तुझ्या? होय
अर्जुन दादा पशी तरी माझी इज्जत ठेवला का काहीतरी?
काय अर्जुन दादा पशी तुझी इज्जत ठेव? टोपल्यात जर तुकडा नाही भाकरीचा, केलंच नाही काय म्हणल्यावर मी तुला काय सांगणार?
आयला काय एवढं रोबाबात म्हणणार, चला दादा तुम्हाला जेवाय घालतो पोटभर. मी दुसऱ्याच्या घरी गेलो असतो तर नुसतोय खाऊन आराम केला.
बर जाऊ दे, बर आय जाऊ दिला का, ती आजारी होती, मला तिनं रात्री सांगितलेलं एका की तिचं डोकं ही दुखायला लागलेलं. तू तरी किती समजून.
घ्यायचं की समजून, तू बायकोचा बैल, तुला बायकोचीच माया येती, माझी नाही येत. नुसता पैशापुरता मला तेवढा गोड बोलतो.
अगं तसं नाही नानी, माझं मत काय आहे माहितीये का? बर हा तू तर समजून घे ना मला, पण जया तू तरी आई काय म्हणते ती समजून घे ना, ऐक बाबा तिची काम.
अहो तुम्ही पण आईच्या पदराखाली लागता आणि मला सांगताय सगळं काम करायला. इथं बरं वाट नाही त्याचं गेलं बोंबलत.
दादा ह्या दोघींच्या भांडणामुळे ना माझं काय झालंय माहितीये का, ते डोलकं झाले, एकीकडे वाजतंय ढबाक, एकीकडे वाजतंय टपाक. काय करायचं काय, ह्यांची भांडणच मिटाना. ह्यांना किती सांगितलं, रोज रोज एकच भांडण. दुसऱ्यांच्या घरात गाणी चालते देवाची ना, आमच्या घरात काय हिने झाडून घेतले नाही आणि हिने भांडे घासले नाही. काय का
अहो ताई, मी एकतर लय कष्ट करून आलोय, चेष्टा करत नाही. नको नको ती काम केले, ती पोटात आलं नसताना केलं, म्हणून मला काय घरच्यांना बी हाकलून दिले. काय काय बी करा, माझ्या पाठीव मारा पण पोटावर मार नका. काय तरी द्या मला, थोडस तरी द्या.
ऐका की अर्जुन दादा, तुम्ही कष्ट करून आलाय, वनावना फिरून आलाय, सगळ्या गोष्टी मला मान्य आहेत. आणि तुम्हाला डोसाय पैसे आहेत आणि तुम्हाला खायलाच कुठं हाटेला त्यात पैसे नाहीत होय. होय, कुत्र्याचं शेपूट किती बी नळीत घातलं ना ती वाकडच असतं, सरळ कधी होत नाही. नाही नाही म्हणताना अजून तिथंच उठपळ टाका आणि तिथंच चगळा, असलं काम आहे तुमचं.
सागर, ते तुझ्या घरचं काही असं मिटायचं नाही.
अर्जुन दादा हो का, मला घरात तर काय नको नको झाले. आपण आहे ना कुठं तरी जाऊ आणि बघू जेवणाचं काय. चल.
दोघीच्या भांडणात पोराचा हाल होत्या या. हा तुमच्या सासूनाच.
मग काय करायचं बघाल किती तिथी.
हा
राहून द्या ताई, सकाळपासून तुमच्या दोघींची चालल्यात भांडणं. हा त्या पोराचा हाल त्याला हाय का पोटाला काय? सकाळपासून हिंडताय का नाही पोरग? हा
बायकोला नाही वय काळजी?
अहो तिला बरं नाही.
का मीच अजून काळजी घ्यायची?
असू द्या आता, काही दोघींनी मिटवून घ्या.
मिटवून नाही, तुम्ही दोघे निघायचं बघा, आम्हाला इथं ज्ञान सांगाय यायचं नाही.
जाऊन दे, गेली ही करून समजून रेखाबाई.
नाही नाही, जावा जावा तुम्ही दोघी बी जा जा जा.
जातो बाया, मग काय तुम्ही ऐकत नाही तर. चालली मी बी.
ह्या का नाही दोघी जणी टोपूनच असत्यात, नानी आणि त्या आशा. त्यांना काम नाही दुसरे, दुसऱ्याच्या इथं काय चाललंय काय नाही तेवढं त्यांच्या कानोशाव, जणू काय त्यांना लगेच मी बोलवूनच घेतलंय. हा आणि काय तवा जाऊन दे, जा गेल्या बरं हाकलूनच दिल्या. आता जाते माझी मी घरात बसती जाऊन.
अर्जुन दादा, काय या दोघीच्या भांडणाने मला नको नको झालंय. रोज उठसूट भांडण आहेत, त्यापेक्षा मला वाटतंय कुठंतरी जावं आणि जीव देऊन टाकावा.
तुला कशाला आणलाय मी? जीव देण्यासाठी आणलाय का? तू बस खाली आधी बस. हा, तुला जीव द्यायची गरज नाही असं तुला करतो. तू काय एवढं टेन्शन घेतोय?
हा मग काय करायचं?
तू नुसता बस तर गप. तू नुसता बस, काय करू नको तू.
म्हणजे घरी भांडणाचा ताप आणि तुमचा इथं दारूचा होय ताप.
अरे सागर, तुला सांगतो, हे जर अकलेचं औषध घेतलं तर तुझ्या घरी सासूनच औषध त्या पुढं काहीच चालू शकत नाही, भांडण तुझ्या आयुष्यात होणार नाही.
काय
शब्द माझा,
म्हणजे तुम्ही तर नाही त्याच वाटाला नेताय की आता.
एक वेळ फक्त करून बघ, नाही घरातला तंटा मिटला तर बोल, माझ्या विश्वास ठेव, तुझ्या मिटवायसाठी मी एवढं करतोय. मला हवस आहे का माझ्या मित्राचं वाटोळं करायचं?
काय म्हणजे हे पेले काय म्हणताय तुम्ही? काय भांडणं होणार नाही तुम्ही?
आयुष्यात होणार नाही घरात भांडण.
नको, आधीच चाललंय हे लय चाललंय आमच्या घरात भांडण, तुम्ही अजून ह्याच्यात आम्हाला नका पाडू.
सागर, माझ्या बी घरात आयुष्यपत अशीच भांडणं होत होती.
काय
आज तू इकडे कान कर, तुला काय करायचं?
हा ओके होईल ना?
चालेल, तुला काय करायचंय घे तू तुझं घे आता ना, मी बी घेतो थोडी थोडी, परत नको बाबा ताप, लय जीवाला ताप होतोय.
दे.
तुला काय करायचंय? पी, मी आहे की, पी बिनधास्त. थांब थांब.
पण अर्जुन दादा होईल ना ओके?
टेन्शन कसलं घ्यायचं नाही. नाही होत.
कसंच लागते.
काय नाही होत. घे, तुला काय करायचे घे. बघ मी कसा घेतोय बघ. हम्म.
चला.
आता चल बाबा, माझा बी आत्मा शांत झाला तुझ्यामुळं.
अरे
आता टेन्शन नाही, आता निवांत झालो बघ.
हे अजून झडलंच नाही कसलं पायाला चिकटत हे असं जिथं पडेल तिथं पडू द्यायचं. आणि गॅस बीस बी पुसला नाही का अजून? हा
हा, पुसतच होते आई.
काय तुला प्रत्येक गोष्ट सांगायची का ग?
अहो पु- पुसतच होते की, पण ते उचलायचं राहिलं होतं.
उचलायचं राहिलं होतं, सतरा वेळा सांगून कंटाळा आला. तीच आहे तुझी बोंब बारमाई.
का काय अहो, तुम्ही तर सारखं कुणाची सासू असेल असं सारखी ढुसपूस करत नाही, इतकं सारखं बोलताय तुम्ही मला.
हो
हा करते तर
रोजच मी तुला बोलती. सगळं तसंच राडा तसाच, भांडी लावायची तशीच, तिकडं ती जेवलेलं ताट तरी बाहेर टाकते का ग कधी? होय, हिथं आणून ठेवते गॅस कधी तुझा नाही स्वच्छवानी निर्मळ. काय काम करते कोणास ठाव?
कोण करतंय मग सगळं? मीच करते की सगळं. बोलतात एवढं मला विनाकारण काय तरी.
एवढं नाही तुला बोलायचं, बोलायला तर नाही तुला जमतं, बोलण्यासारखी नाही वागत अजिबात. हा
सागर लका जवा यावं तवा तुझ्या घरी काही तुंतुनच असलं का काय बाबा? तारा तरी कुठून आणण्यात इतक्या चांगल्या चांगल्या.
काय जेवायचे?
कसं का आता? आता तर म्हण की बाबा बस बस तरी जेवायला का परत उपाशी पोटीच लावतोच माघारी.
हे बस.
हा, बस बाबा. अं. ए, सागर लका मला जेवायला वाढायला होती.
ए सागर, आता ही नाटकं लावल्यात का तू?
ए
हा काय लाका?
काय असं नाटक काय बाबा.
माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ. बायकोने रंग दाखवलाय ना, आता तू रंग दाखवायला लागला. मला वाटलं नव्हतं माझ्या नशिबाला हे असं होईल म्हणून. अरे चांगला ठेचावा लागतोय तुला. आणि काय केलंय तू? काय माझ्या पोराला केलं? काय नेऊन हा
हो काय केलं माझ्यामुळे तरी पोर जगला नाही तर चालला होतो तुमच्या दोघीच्या कारापारी जीव द्यायला. मी तरी त्याचा जीवाचा जीव लग्न मी त्याला वाचवून घरी आणलं.
वाचून मग चांगला आणायचा होता ना. हा
पिऊन आणलं वय? हा पिऊन यायचं असतं का? आमच्या दोघींचे वाद होतात घरात, मग काय प्यायचं असतं का?
घरात भांड्याला भांड लागतं, घर हाय.
सागर, तुला कशाला रे असली अवदसा सुचली या दारूची? कधीच नाही न कधी नाही वगन डोळ्या विचकून बघ. हा, अजिबात ही असली नाटकं करायची नाही परत तू बघ. चांगलं चांगलं म्हणून असली नाटकं करायला लागलायस काय? प्यायची ही दारू चांगली नाही, माणसाच्या संसाराचं वाटोळं करती सगळं. काय आजपासून तुझी दारू बंद झाली पाहिजे काय?
अहो त्याची दारू बंद होईल, पण त्याच्या दारू बंद होण्याला कारण नाही. ह्या दोघींचं भांडण जोवर बंद होत नाही तोपर्यंत ह्याची दारू बंद होत नाही.
मग आज आमची भांडणं बंद. तू जर प्यायलेला दिसला नाही, तुझं तोंड ताबल्यावाने हाणलं, माझ्यासारखं वाईट कोण नाही. मग
अरे तुमच्या दोघीची दा तुमच्या दोघीचा भांडणं बंद, ही माझी दारू बंद, कानाला चिमटा. हा
बंदच करायची.
भारीच झालं. अर्जुन दादा काय म्हणा, डोकेबाज माणूस आहे. दिदे यांना म्हणले अर्जुन दादा ह्या दोघींच्या भांडणाने मला नको नको झाले, जीव देऊ वाटते. अर्जुन दादा मला म्हणला कान कर इकडे येड्या, जीव देऊ नको. काय माझ्या घरी रोज भांडणं होत होती, फक्त म्हणला मी काय केलं, एकदा आकलीचं औषध घेतलं, घरातली भांडणच बंद झाली. हा म्हणून अर्जुन दादा मला म्हणला घेऊन बघ, घेतली, पण मी घेतली त्याचा फायदा तुमच्या दोघींना झाला. सासूना अशा गोड गुलाबीना राहा, भारी वाटेल मला.
आमची आजपासून भांडणं मिटली.
आई मला माफ करा.
आपण आता गुन्ह्या गोविंदाने राहू.
हा.
भारीच झालं. आ आणि आजपासून माझी दारू बंद. हा
चला आता निघतो.
चला मग आया जाऊ दे, दारू आमच्या दोघांची उतरायची तरी करा.
द्या कर गच्या.